नमस्कार, मी स्वराज्य पक्षाचा सरचिटणीस धनंजय जाधव. संभाजीराजेंची स्वराज्य संघटना आता पक्षात रूपांतरित झालेली आहे. भारतीय निवडणूक आयोगाकडे महाराष्ट्र स्वराज्य पक्ष म्हणून अधिकृत नोंदणी स्वराज्य पक्षाची झालेली आहे. त्याचबरोबर भारतीय निवडणूक आयोगानं स्वराज्य पक्षाला विधानसभेच्या निवडणुकांमध्ये चिन्ह दिलेलं आहे, ते म्हणजे सप्तकिरणांसह पेनाची नीप. छत्रपती संभाजीराजे स्वराज्य पक्ष यांच्या वतीने आम्ही भारतीय निवडणूक आयोगाचे आभार व्यक्त करतो. या महाराष्ट्रामधील जनतेला, रयतेला, त्याचबरोबर कष्टकरी, बेरोजगार, शेतकरी या सर्व पर्यायाला एक हा नवीन पर्याय उपलब्ध झालेला आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये सक्षम पर्याय म्हणून, सुसंस्कृत पर्याय म्हणून स्वराज्य पक्ष काम करेल. पक्षाचे चिन्ह आहे सप्तकिरणांसह पेनाची नीप. पूर्वी जर आपण इतिहासामध्ये पाहिलं तर लढाईला जाताना, स्वराज्य चालवताना छत्रपतींच्या कालावधीमध्ये तलवारीला विशेष महत्व होतं, परंतु लोकशाहीनंतर पेनाला विशेष महत्व आलेलं आहे आणि भारतीय निवडणूक आयोगाने याच लोकशाहीमधलं महत्वाची भूमिका पार पाडणारं पेनाची नीप म्हणजेच पेन हे चिन्ह आम्हाला दिलेलं आहे. आम्ही निवडणूक आयोगाचं स्वागत करतो आणि आत्ताच्या लोकशाहीमधली तलवार म्हणजेच पेन, पेनाची नीप सप्तकिरणांचं हे आमचं चिन्ह आहे. या महाराष्ट्राची, या लोकशाहीची, या संविधानाची सेवा आम्ही या चिन्हाच्या माध्यमातून करू. तमाम जनतेनं, तमाम रयतेनं भरघोस मतांच्या माध्यमातून स्वराज्य पक्षाला साथ द्यावी अशी आम्ही स्वराज्य पक्षांच्या माध्यमातून विनंती करतो. आणि तमाम महाराष्ट्रातील जनतेने लक्षात घ्यावं, स्वराज्य पक्षाचं अधिकृत चिन्ह हे सप्तकिरणांसह पेनाची नीप आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये मला भरघोस मतांनी आमच्या उमेदवारांना विजयी करा.